अहिल्यानगरमधील शाळेतील विद्यार्थिनीवर अत्याचार, गावातील नेत्याने दडपले प्रकरण, मोठी खळबळ. अहिल्यानगरमधून खळबळजनक माहिती हाती आली आहे. जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एका शाळेत चौथीत शिकणाऱ्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला असून ती त्यात जखमी आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे हे प्रकरण होऊनही शिक्षक व गावातील एक नेता हे प्रकरण दडपत असल्याची चर्चा आहे. शिक्षकाने मुलीसोबत गैरवर्तन केले, यात मुलगी जखमी झाली आहे. मुलीच्या पालकांनी ही बाब गावातील एका नेत्याला सांगितली, पण या नेत्याने गावात राहायचे असेल तर पैसे घेऊन शांत बसा असं सांगितल्याने हे कुटुंब घाबरून गेले. ही बाब काही सामाजिक कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी ही बाब स्नेहालय संस्थेला कळवली. स्नेहालय संस्थेने चाइल्ड लाईनकडे संपर्क करण्याचा सल्ला दिला आहे. नागरिकांनी हा प्रकार पाथर्डी पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या निदर्शनास आणली. पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांनी याबाबत शिक्षकाची चौकशी केल्याची माहिती समजली आहे. मंडळी, अहिल्यानगरचा बिहार होतोय का? याला कुठेतरी सध्याची राजकीय स्थिती कारणीभूत आहे असे आपणास वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.